जामखेड शहरातील बीड रोडवरील 1 किलोमीटर अंतरावरील एका हॉटेलच्या समोर एक चारचाकी वाहन रस्त्याच्या दुभाजकाला धडकलाय. यामुळे गाडीतील सीएनजी गॅसनं पेट घेतला. या अपघातात जामखेड शहरातील एका पान शॉप सेंटरच्या मालकासह जामखेडच्या एका पोलीस कर्मचाऱ्याचा गाडीत जळून दुर्दैवी मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटना आज दिनांक 24 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या अपघातात मृत्यू झालेल्या जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल धनंजय नरेश गुडवाळ, वयवर्ष 35 वर्ष,
जामखेड
बन 2499 व पानशॉप मालक महादेव दत्तात्रय काळे, वय अंदाजे 28 वर्ष, राहणार आदित्य मंगल कार्यालय शेजारी, बीड रोड, जामखेड अशा दोघांची नावं आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की मयत महादेव काळे आणि पोलीस कर्मचारी धनंजय गुडवाल हे दोघे जण आज सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास चारचाकी वाहनातून बीड रोडकडून जामखेड शहराच्या दिशेने येत होते. यावेळी त्यांच्या चारचाकी वाहनानं शहरापासून 1 किलोमीटर अंतरावरील एका हॉटेल समोरील दुभाजकाला जोराची धडक दिली. परिणामी सदरचे वाहन अत्याधुनिक पद्धतीचे असल्याने गाडी लॉक झाली असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे गाडीमधील दोघांना गाडीच्या बाहेर पडता आलं नाही आणि त्यामुळे दोघांचा गाडीत जळून दुर्दैवी मृत्यू झालाय. घटनास्थळी अपघात झाल्यानंतर पोलीस कर्मचारी गुडवाल यांचा मोबाईल फोन हा रस्त्याच्या बाजूला पडलेला मिळून आला. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी हे त्या ठिकाणी आले असता जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनीही आपल्या सहकार्यांसह घटनास्थळी धाव घेतली. यानंतर तातडीनं जामखेड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या वाहनास बोलवण्यात आलं. जामखेड नगर परिषदेच्या अय्यास शेख, विजय पवार, अहमद शेख या अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल 1 तास पाणी मारून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत गाडीनं पूर्ण पेट घेतला होता आणि गाडी जळून खाक झाली होती. त्यामुळे गाडीतील दोघांचाही जागीच मृत्यू झाला होता. Tejwarta प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोनकर, जामखेड.
मी संजय कोठारी, जामखेड. आज सोमवार दिनांक 24/2/2025 रोजी पहाटे 4 वाजून 35 मिनिटांनी मला एका मुलाचा फोन आला, कोठारी काका, एक ॲक्सिडेंट झाला आहे, ताबडतोब या गाडीने पेट घेतला आहे, गाडीतील लोक आरडत आहेत. मी ताबडतोब माझी ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळी दाखल झालो. त्यावेळी मी एकटाच तिथे हजर होतो. नंतर मी पोलीस निरीक्षक महेश पाटील साहेब यांना फोन केला, अग्निशामकवाल्याला फोन केला, यांना बोलून घेतलं. तोपर्यंत गाडीने पूर्ण पेट घेतला होता. यानंतर असे निदर्शनास आले आहे की गाडीमध्ये साईनाथ पान सेंटरचे महादेव काळे, जामखेड, वय 28 आणि पोलीस कॉन्स्टेबल नरेश गुडवाल, वय 35, हे संगमनेरचं आहे. हे दोघंजणं जागेवर जळून खाक झालेले आहेत. घटनेची माहिती दिल्यानंतर त्याला अग्निशामकवाल्याने विझवायला 1 तास लागला. गाडीचा टायर तुटून एक 100-200 फूट लांब गेला होता आणि त्याचं गाडीचा हेडलाईट 300 फूट लांब गेला होता. या गाडीचा भयान ॲक्सिडेंट झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे रोडला डिवायडरच्या ठिकाणी कसल्याही दिशादर्शक फलक नसल्यामुळे आणि रोडचे काम चालू असल्यामुळे हे अपघात होत आहेत. तरी याला जबाबदार कोण हा प्रश्न उपस्थित होत आहे. धन्यवाद.
ग्रामीण आणि शहरी भागातील बेरोजगार युवक युवतींना नोकरीची सुवर्ण संधी. ब्लँकेट कंपनीमध्ये अर्जंट मुले आणि मुली भरती सुरू आहे. पोस्ट पिकर पॅकर, शिक्षण 10वी 12वी, पगार 16,000 ते 18,000 पर्यंत. शिफ्ट रोटेशनल शिफ्ट, सकाळी 6 ते दुपारी 3, दुपारी 3 ते रात्री 12, रात्री 10 ते सकाळी 7. लोकेशन पिंपळे सौदागर, हिंजवडी फेज 1, विमाननगर, बन गार्डन, पिंपळे गुरव, रावेत, निगडी, नांदेड city, life Republic, Punawale, Chinchwad, Handewadi road, Baner, Balewadi, Thitenagar. आणि महिलांसाठी फक्त वडगाव शेरी, विमाननगर, भूमकर चौक, वाकड, कस्तुरी चौक. संपर्क 8605887100.